नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट म्हणजेच दहा मिनिटाच्या आतमध्ये नाश्त्यासाठीची recipe बघतोय, ते म्हणजे मॅकरोनी मसाला पास्ता. त्यासाठी इथे मी एक कप पास्ता घेतलेला आहे. हे बघा, आता आपण हा कच्चाच घेतलेला आहे, तर हा आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. गॅसवर कढईमध्ये मी चार कप इतकं पाणी गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे. यामध्येच आपण मॅकरोनी पास्ता काढून घेणार आहोत. गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे. यामध्येच आपल्याला अर्धा टीस्पून इतकं तेल काढून घ्यायचं आहे, जेणेकरून हे एकमेकांना चिकटलं जाणार नाही. थोडंसं मिक्स करून घेऊया आणि मीडियम गॅसवरती चार ते पाच मिनिटांसाठी व्यवस्थित उकळवून घेऊया. पाच मिनिटांसाठी इथे आपण macaroni पाण्यामध्ये व्यवस्थित उकळवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता साईज सुद्धा मोठी झालेली आहे आणि थोडीशी ट्रान्सपरंट सुद्धा झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला एका चाळणीवरती काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण हे चाळणीवर काढून घेतलेलं आहे. आता आपण हे पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक टीस्पून इतकं तेल काढून घेतलेलं आहे. त्यामध्येच आपल्याला एक टीस्पून इतकं बटर काढून घ्यायचं आहे. बटरमुळे याला चव खूप छान येते. आता आपल्याला बटर गरम करून घ्यायचं आहे. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि सहा ते सात पाकळ्या लसणाच्या सुद्धा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तेल आणि बटर गरम झालेला आहे. गॅस बारीक करून घ्यायचा आहे. लसूण यावरती काढून घेऊया. यामध्येच बारीक चिरून घेतलेला कांदा सुद्धा काढून घेऊया. आता आपल्याला लसूण आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे, तर व्यवस्थित परतून घेऊया. कांदा इथे छान परतून झालेला आहे. यामध्येच मी एक हिरवी मिरची काढून घेते. ही सुद्धा आपण कांद्यासोबत थोडीशी परतून घेणार आहोत. आता आपल्याला यामध्ये एक शिमला मिरची आणि टोमॅटो जो चिरून घेतलेला आहे दोन्ही एकत्रच घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. हे बघा, मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडंसं मीठ काढून घेऊया, जेणेकरून टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल.
आपल्याला फक्त मीडियम गॅसवरती एक ते दोन मिनिटांसाठी टोमॅटो परतून घ्यायचा आहे. याच पद्धतीने परतून घेऊया. इथे आपण टोमॅटो आणि शिमला मिरची एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. गॅस बारीक करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून इतका टोमॅटो केचप काढून घ्यायचा आहे. दोन टेबलस्पून इतका पिझ्झा पास्ता सॉस घेतलेला आहे आणि एक टेबलस्पून इतकं मेयोनीज. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्येच आता आपल्याला अर्धा टीस्पून इतकं चिली फ्लेक्स काढून घ्यायचं आहे आणि अर्धा टीस्पून इतकं ओरेगॅनो, हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्येच आता शिजवून घेतलेला पास्ता काढून घ्यायचा आहे. मिक्स करून घेऊया. मीडियम गॅस करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. यावरती आपण थोडंसं चीज किसून घालणार आहोत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी देखील चालू शकतं. आता आपण झाकून एक मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. एक मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, चीज मस्तपैकी मेल्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला मॅकरोनी मसाला पास्ता बनवून तयार झालेला आहे. अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये बनतो, त्यामुळे तुम्ही हा लहान मुलांना बनवून खायला देऊ शकता. तुम्ही सुट्टीच्या दिवशी सुद्धा काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असेल तरी देखील हा पास्ता अगदी झटपट बनवून खाऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.